नमस्कार मित्रांनो, P R decode YouTube चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. स्पर्धा परीक्षा असो किंवा आपला दैनंदिन जीवनाचा हिशोब, गणित म्हणजे बुद्धीचा खरा खेळ आणि या खेळात विजेता व्हायचा असेल तर अंकगणिताची पकड जबरदस्त असलीच पाहिजे. म्हणून आजपासून आपण सुरू करतो अंकगणिताचे सुपर ट्रिक्स, जे शिकून तुम्ही परीक्षा हॉलमध्ये वेळ वाचून गुणही पक्के भरू शकतात. तर चला सुरुवात करूया ज्ञानाचं या अंकगणिताचा सफरची. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला वेळ जास्त वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. एक ते शंभर किती समसंख्या आहे? तर मित्रांनो काय विचारलं यांनी? समसंख्या. याचं उत्तर आहे ऑप्शन बी पन्नास. कसं? समसंख्या म्हणजे काय? दोन ने पूर्ण भाग जाणाऱ्या संख्या. तर एक ते शंभर दरम्यान अशी किती संख्या आहे त्याचं सूत्र लक्षात ठेवा. शेवटची संख्या काय विचारली आहे? शंभर भागिले दोन, बे एक बे, बे पाचशे दहा. त्याचं उत्तर किती आलं? पन्नास. म्हणून याचं उत्तर किती? पन्नास. पुढे बघूया. एक ते पन्नास या दरम्यान किती विषम संख्या? मागच्या प्रश्नामध्ये विचारलं होतं समसंख्या, आता त्यांनी काय विचारलंय? विषम संख्या. एक ते पन्नास दरम्यान किती विषम संख्या आहे? तर पंचवीस. ते कसं? विषम संख्या म्हणजे काय? दोन ने न भाग जाणारी संख्या. आपण समसंख्येमध्ये काय पाहिलं? दोन ने भाग जाणाऱ्या. विषम मध्ये काय? दोन ने न भाग जाणाऱ्या संख्या. कोणकोणत्या संख्या दोन ने न भाग जाणाऱ्या? एक, तीन, पाच, सात असे डॉट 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 किती? एकोणपन्नास पर्यंत. जे दोन ने न जाणाऱ्या भागसंख्या आहे. त्याचं सूत्र कसं लक्षात ठेवायचं? शेवटची संख्या पासून एक कमी करायचं, किती? एकोणपन्नास. त्याच्यात अधिक एक भागिले दोन, त्याचं काय येईल? एकोणपन्नास आणि एक हे किती झाले? पन्नास. पन्नासला आपण जर पन्नासला जर आपण दोन ने भागितलं त्याचं उत्तर किती येतो? पंचवीस. म्हणून हे काय झालं? पंचवीस उत्तर याचं बरोबर. पुढे बघूया. पंचवीस आणि छत्तीस यांचा एच सी एफ काय? एच सी एफ विचारलं त्यांनी. पंचवीस आणि छत्तीस यांचा एच सी एफ काय आहे? त्याचं उत्तर येतो बारा. कसं? पंचवीसचे चोवीसचे गुणक काय आहे? सॉरी, चोवीस आणि छत्तीस यांचा एच सी एफ काय आहे? तर बारा. कसं? चोवीस आणि छत्तीस यांचा एच सी एफ, चोवीसचा गुणक काय आहे? एक, दोन, तीन, चार, सहा, आठ, बारा आणि चोवीस. आणि छत्तीसचे काय आहे? एक, दोन, तीन, चार, सहा, नऊ, बारा, अठरा आणि छत्तीस. ह्याच्यात कॉमन कोणकोणते? एक, दोन, तीन, चार, सहा आणि बारा हे कॉमन आहे, म्हणून सर्वात मोठी संख्या कोणती आहे? बारा. म्हणून याचा एच सी एफ किती? तर बारा आलंय. पुढे बघूया, बारा आणि वीस यांचा एलसीएम किती आहे? एलसीएम आधी पाहिलं होतं एच सी एफ, आता किती विचारलं? एलसीएम. तर चला याचं उत्तर काय आहे? साठ. कसं आलं? तर बघा, बाराचा काय गुणक पडतो? बाराचा काय पडतो? दोन गुणिले दोन गुणिले तीन. आणि वीसचा काय पडतो? दोन गुणिले दोन गुणिले पाच. दोन दोन चार, चार त्रिक बारा, याचा आला बारा. दोन दोन चार, पाच चौक वीस. याचं उत्तर काय आहे? बरोबर साठ. बरोबर. आता पुढे बघूया, दोन, तीन, पाच, सात, अकरा या संख्या कोणत्या प्रकारच्या आहेत? दोन, तीन, पाच, सात, अकरा या संख्या कोणत्या प्रकारच्या आहेत? अभाज्य संख्या. म्हणजे काय? अभाज्य संख्या म्हणजे ज्या संख्येला फक्त एक आणि स्वतःनेच भाग जातो. उदाहरणार्थ दोन ला फक्त एक आणि दोननेच भाग जातो, त्यामुळे हे काय झालं? अभाज्य संख्या. पंचवीस ही संख्या कोणत्या प्रकारची आहे? तर पंचवीस ही संख्या संयुक्त संख्या आहे. कोणती संख्या आहे? तर पंचवीस ही संख्या संयुक्त संख्या आहे. कसं काय? पंचवीस, पंचवीसचा गुणक कसा पडता? तर पाच गुणिले पाच बरोबर किती? तर पंचवीस. ही आणि स्वतःशिवाय दुसऱ्या संख्येने भाग जातो, म्हणून हे कोणती संख्या आहे? संयुक्त संख्या. शून्य ही संख्या सम आहे की विषम? तर शून्य ही संख्या समसंख्या आहे. कसं? समसंख्या म्हणजे दोन पूर्ण भाग जाणाऱ्या संख्या. तर दोन पूर्ण भाग जाणाऱ्या संख्या म्हणजे शून्यला जर आपण दोन ने भागले तर याचं उत्तर किती येणार आपल्याला? शून्यच भेटणार आहे. म्हणून शून्य हा पूर्ण भाग जातो, म्हणून शून्य ही समसंख्या आहे. पुढे बघूया. आता प्रश्न क्रमांक आठ, चौऱ्याऐंशी चे अभाज्य गुणाकार काय आहे? याच्यात अभाज्य गुणाकार कोणकोणते आहे? कोणती गुणाकार आहे? तर हे ऑप्शन ए. कसं? तर दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले सात, याचं उत्तर हे चौऱ्याऐंशीच येतं, म्हणून हे अभाज्य आहे, हे याला भाग जातो. पुढे बघूया, एक ते दहा या संख्यांची बेरीज किती? एक ते दहा या संख्यांची बेरीज किती? या संख्येची बेरीज किती आहे? पंचावन्न. कसं? याचं एक सूत्र आहे मित्रांनो, सूत्र लक्षात ठेवा. एन ब्रॅकेट एन अधिक एक ब्रॅकेट कंप्लीट हाफ टू. तर एन म्हणजे काय? शेवटची संख्या कोणती? दहा विचारलं, बरोबर. ब्रॅकेटमध्ये एन काय? दहा अधिक काय? एक, ब्रॅकेट कंप्लीट हाफ टू. तर कसं होईल हे? दहा, दहा आणि एक अकरा, हाफ टू, बरोबर, आणि हाफ टू. तर याचं उत्तर कसं होईल? दहा गुणिले अकरा हाफ टू, बे एक बे, बे पाचे दहा, पाच दहा आहे, पाच अकरा पंचावन्न. याचं उत्तर काय आलं? पंचावन्न. पुढे बघूया, पाच ने संपणारी संख्या नेहमी कोणत्या संख्येने विभाज्य असते? सर्वात सोपं उत्तर याचं ऑप्शन डी पाच. का बरं की शून्य किंवा पाच ने संपणारी कोणतीही संख्या पाच ने भाग जातो. उदाहरणार्थ कोणते कोणते? पंचवीस, पंचेचाळीस, पंच्याण्णव अशा संख्या जे सर्व पूर्ण पाच ने भाग पूर्णपणे पाच ने भाग जातात. नऊ गुणिले नऊ याचं उत्तर किती? एक्क्याऐंशी. हजार या संख्येत एकक स्थानी अंक कोणता आहे? तर शून्य. हे सगळ्यांना माहित, कारण की संख्या म्हणजे किती? हजार. स्थान मूल्य माहित आहे, एका दशावे शेकडे हजार, म्हणून हे काय झालं? शून्य याचं उत्तर. खालीलपैकी सर्वात लहान अभाज्य संख्या कोणती आहे? तर दोन. एक अभाज्य एक अभाज्य नाही, कारण ती फक्त स्वतःनेच भाग जातो. पण दोन ही एकमेव समसंख्या सम अभाज्य संख्या आहे. एक ते वीस या दरम्यान किती अभाज्य संख्या आहे? तर एक ते वीस यामध्ये एकूण आठ अभाज्य संख्या आहे. कोणकोणते? दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा आणि एकोणावीस. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ हे आठ अभाज्य संख्या आहे ज्यांना भाग जात नाही. सहा आणि नऊ यांचा एच सी एफ किती? सहा आणि नऊ यांचा एच सी एफ किती येतो? तीन. सोपं आहे. तीनचे गुणक कोणकोणते? तीनचे गुणक आपण पाहिले तर कोणते? एक, दोन, तीन, सहा. नऊचे गुणक कोणकोणते? एक, तीन आणि नऊ. समान गुणक कोणते? एक आणि तीन. मग सर्वात मोठी संख्या कोणती आहे? तीन. म्हणून हे एस एफ किती आलं? याचं तीन. तर हे होतं मित्रांनो आपलं आज maths अंकगणित भाग एक शॉर्ट ट्रिक. जर व्हिडिओ आवडला असेल तर P R decode या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि मला सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवा. तेच तर भेटूया नेक्स्ट चॅप्टरमध्ये. तेच तर जय हिंद, जय महाराष्ट्र.